नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या थकीत असलेला जो दोन हजार तेवीस मधील कांद्याच्या अनुदानाच्या वाटपाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला ला-, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण योजना व अपडेट तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कमी भाव मिळाल्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दोनशे रुपये क्विंटलपर्यंत अनुदान जाहीर केलं जाणार आहे. यांच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं अनुदान वाटप करण्यात आलेलं होतं, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या नोंदी असतील किंवा इतर काही कारणास्तव बरेच सारे शेतकरी अपात्र करण्यात आलेले होते. अशा शेतकऱ्यांच्या अर्जाची छाननी केल्यानंतर बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील म्हणजेच की चौदा जे, जे शेतकरी आहेत त्यांना शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पात्र करण्यात आलेलं आहे. याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा दोन हजार दोन लाभार्थ्यांना देखील पात्र करण्यात आलेलं होतं. अशा लाभार्थ्यांना अनुदान मंजुरी मिळून सुद्धा अद्याप देखील वाटप झालेलं नव्हतं. ज्यांच्यामध्ये नाशिकमधील धाराशिव असेल, पुणे, सांगली, सातारा, धुळे, याचप्रमाणे जळगाव, अहिल्यानगर, नागपूर, रायगड अशा दहा जिल्ह्यातील जे चौदा हजार सहाशे एकसष्ट, याचबरोबर दुसऱ्यांदा मंजुरी मिळालेल्या सातारा जिल्ह्यातील दोन हजार दोन शेतकऱ्यांना कांदा उत्पादन अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं. म्हणजेच की आता जे शेतकऱ्यांना हे अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख जे आहे ते रुपयाचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. परंतु कांदा वितरित करत असताना, अ, म्हणजेच की अधिकारी हे पणन संचालन पुणे यांना नेमण्यात आलेलं होतं. याच मोठ्या प्रकरणात म्हणजेच की या ठिकाणी विलंब झालेला शेतकऱ्यांना अनुदान अद्यापही वितरित करण्यात आलेलं नव्हतं. अखेर हेच अनुदान वितरित करण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. काही अनुदान वितरण करण्यासाठी म्हणजे निधी उपलब्ध करण्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये हे डीबीटीद्वारे करण्यात ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये शेतकरी पात्र असतील त्या त्या जिल्ह्यांचे शेतकरी उपनिबंधक सहकारी संस्था हे आता म्हणजेच की अहरण संवितरण अधिकारी म्हणून काम पाहण्यात येणार आहे. पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे हे नियंत्रण अधिकारी म्हणून काम पाहणार आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता कार्यालयामध्ये कांद्यांच्या अनुदानाच्या संदर्भातील विचारपूस हे केली जात आहे. साधारणपणे ते बारा सप्टेंबर या कालावधीमध्ये हे थकीत असलेले जे थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं अनुदान आहे हे खात्यांमध्ये वितरित केलं जाऊ शकतं. धन्यवाद.